नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्वच शेतकरी खुश. पुढील दोन तासात चार हजार रुपये बँक दहा बँकेत सोडण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा श्रावण महिना हा गोड झाला. पी एम किसान व नमो शेतकरीचा हप्ता वाटपाला या ठिकाणी आज सुरुवात होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केंद्र सरकारचे दोन हजार आणि राज्य सरकारचे दोन हजार असे टोटल मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर पुढील दोन तासात चार हजार रुपये हे दहा बँकेत येणार आहेत. कसे येणार आहेत बघा. राज्यातील सर्व शेतकरी खुश झाले आहेत. या पंधरा जिल्ह्यात चार हजार रुपये बँकेत थोड्याच वेळात मध्ये आता जमा होणार आहेत. नेमकं किती वाजता जमा होणार आहेत हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलं आहे. फक्त याच दहा बँकेमध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे. सर्वात पहिल्यांदा या दहा बँकेत शेतकऱ्यांना हे पैसे येणार आहेत. गेल्या एका महिन्यापासून आज पैसे येणार, उद्या येणार अशा प्रकारच्या बातम्या पसरत होत्या, परंतु शेतकऱ्यांना अजून पण एक रुपयासुद्धा बँकेच्या खात्यामध्ये आलेला नव्हता. यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. यामध्ये केंद्राचे दोन हजार आणि राज्याचे दोन हजार असे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये आज थोड्याच वेळात येण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळवण्याची शक्यता आहे. आज राज्यातील या पंधरा जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दहा बँकेचे पैशाचे वितरण होणार आहे. तर कोणकोणत्या बँका सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आले आहे, या दहा बँकेचे या पंधरा जिल्ह्यांची यादी देखील देण्यात आली आहे. कारण जिल्ह्याची यादी बँकेंना दिल्याशिवाय त्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येत नसतात. त्यामुळे राज्यातील या महत्त्वाच्या पंधरा जिल्ह्याची यादी या दहा बँकेंना देण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही जर या दहा बँकेत खाते खोललेलं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं असेल तर तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तर बघा तुम्ही आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे सरकारच्या माध्यमातून एक कडक चेकिंग हो यामध्ये करण्यात आलं आहे. या चेकिंगच्या दरम्यान जवळपास तीन लाख शेतकरी यामधून बाहेर पडलेले आहेत. त्या शेतकऱ्यांची अपात्र यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून लावण्यात आली आहे. ती पण यादी आपण लगेचच या ठिकाणी पाहून घेऊया. कारण बघा आता की आता जो पी एम किसानचा व नमो शेतकरीचा हप्ता ज्याचे चार हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर ते सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. काही शेतकरी यामधून बाहेरसुद्धा काढले आहेत आणि मगच तुम्हाला हप्ता सोडण्यात आला आहे. यामुळे यावेळी शेतकऱ्यांना खूप प्रतीक्षा करावी लागली. गेल्या तीन महिन्यापासून शेतकरी पी एम किसानचा हप्ता जो आहे व नमोचा हप्ता आहे चार हजार रुपये कधी येतील या प्रतीक्षेत होते. अखेर सर्वांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. सरकारच्या माध्यमातून हे पैसे पुढील काही वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज येथील पैसे उद्या येतील पैसे याच्या माध्यमातून ज्या ज्या बातम्या पसरत होत्या तर याला अखेर ब्रेक लागला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीने पैसे आज जमा होणार आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पैसे जमा होऊन राहील. त्यामुळे कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडणार आहेत तर आणि कोणत्या दहा बँकेमध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत लगेचच तुम्हाला दोन मिनिटात सांगणार आहे. त्याआधी आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या शेतकऱ्यांना या लाभार्थी यादीमधून बाहेर काढलं आहे जाणार आहे हे सुद्धा तुम्हाला लगेच आपण या ठिकाणी समजावून सांगणार आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला डायरेक्ट यामधून आता वगळण्यात येणार आहे, बाहेर काढलं जाणार आहे. तसेच लाभार्थी शेतकऱ्यांकडे किसान कार्ड म्हणजे शेतकरी ओळखपत्र जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला पी एम किसानचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. कारण सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की जर तुमच्याकडे शेतकरी असल्याचे ओळखपत्र नसेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हा हप्ता आता सोडण्यात येणार नाही, तुम्हाला यामधून बाहेर काढलं जाणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने मागच्या वेळी पी एम किसान व एकोणीसावा हप्ता घेतलाय तर त्या शेतकऱ्यांना आज हप्ता या ठिकाणी येणार नसल्याचे सांगितले. बघा, तर मग कोणती ते दहा बँकेमध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत आणि कोणत्या त्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे याची यादी तुम्हाला लगेचच दोन मिनिटाच्या आतमध्ये पुढे समजणार आहे. परंतु आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने मागील हप्ते घेतले आहेत ते वसूलसुद्धा केले जाणार आहेत. म्हणजे काय करणार आहेत बघा, तर अनेक शेतकरी असे पण आहे जे बाहेरच्या राज्यातील आपल्या राज्यामध्ये येऊन थोडीशी शेती त्यांनी घेतलेली आहे आणि ते पण नमोचे पी एमचे पैसे घेत आहेत. त्या शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून वगळलेले आहे. ज्यांची जमीन जास्त आहे अशा पण शेतकऱ्यांना हा हप्ता तर सरकारच्या माध्यमातून दिला जाणार नाही. तर बघा, मग आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या बँकेत मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे याची यादी लगेच आता तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे कोणत्या बँकेत हप्ता मिळणार आहे हा पहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण थोड्याच वेळामध्ये चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघा, ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहेत, ज्यांच्याकडे किसान कार्ड आहे म्हणजे शेतकरी ओळखपत्रक आहे आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक केलेलं आहे त्यांना आज हे चार हजार रुपये सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात येणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण कोणत्या दहा बँकांना या पंधरा जिल्ह्याची लिस्ट देण्यात आली आहे, तर त्या दहा बँका कोणकोणत्या आहेत, तुमच्या बँकेचे खाते या बँकेत आहे का, हे आपण पहिल्यांदा पाहूया. आणि त्यानंतर कोणत्या पंधरा जिल्ह्याची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे त्या पंधरा जिल्ह्याची लिस्ट एकदा आपण सविस्तरपणे या ठिकाणी पाहून घेऊया. त्यामुळे या बँका बघा आता कोणत्या आहेत, तर युनियन बँक आहे. दुसरी बँक बघा कोणती आहे, दुसरी बँक आहे ती म्हणजे बँक आहे. तिसरी बँक बघा कोणती आहे, इंडियन बँक. चौथी बँक बघा कोणती आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. परत ना पाचवी बँक बघा कोणती आहे, तर पाचवी बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. सहावी बँक बघा स्टेट बँक ऑफ इंडिया. तर सातवी बँक बघा कोणती आहे, जिल्हा सहकारी बँक. आठवी बँक बघा पोस्ट ऑफिस आहे. तर नववी बँक कोणती आहे बघा, दहावी बँक बघा पंजाब नॅशनल बँक आहे. मित्रांनो, आता आपण ह्या बँका पाहिल्यात, आता कुठल्याची नावे बघणार आहोत ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून सर्वात पहिल्यांदा पैसे सोडण्यात येणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का, लगेच तुम्ही आता पुढील चेकिंग करायचा करून घ्यायचं आहे. तर बघा पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे हिंगोली. जर या जिल्ह्यातून तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता पी एम किसानचे व नमो शेतकरीचे दोन्ही मिळून चार हजार रुपये येण्याची शक्यता आहे. परंतु तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक केलं आहे का बघा, आणि किसान कार्ड तुम्ही काढून ठेवले का बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी थोडं थांबायचं आहे. तुम्हाला पुढे काही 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 सांगण्यात आलं आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही सर्व माहिती पी एम किसानची विचारू शकता. जर यासाठी थोडा उशीर जरी झाला तरीसुद्धा तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट व्हिडिओ सोडू नका. बघा आता आता बघा पुढं जिल्हा जो आहे ज्याच्या माध्यमातून आता हे पैसे सोडण्यात येणार आहेत तो जिल्हा म्हणजे अमरावती. हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकारच्या माध्यमातून माध्यमातून आता हे केंद्र सरकारचे दोन हजार आणि राज्याच्या माध्यमातून दोन हजार रुपये या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा जिल्हा आहे जो शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली आहे तो जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सोयाबीन पिकाची जास्त शेती असते आणि यावर्षीच पाऊस काळ जरा बऱ्या प्रमाणात आहे आणि त्यातच आता पी एमचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार रुपये येत असल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठा आनंद या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये आता ही पैसे जमा होणार आहेत, यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा.
परत ना छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर. आता या जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी या जिल्ह्यांना शेतकऱ्यांचे जिल्हे म्हणून घोषित केले आहेत. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये पैसे या ठिकाणी येऊ शकतात. पी एम किसानचे व नमो शेतकरीचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.